नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज एका दादाचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. त्या दादांचा अनुभव ऐकून नक्कीच तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावशाली आणि इतका सत्य अनुभव आहे हा. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला दादांनी पाठवलेला अनुभव सांगते की दादा म्हणतात, मी एका लग्न समारंभात गेलो असता अचानक तब्येत बिघडली माझी. खूप घाम फुटला होता. शहरातील डॉक्टरकडे मला घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासणी केली, पण तात्पुरता इलाज केला. त्यानंतर नाशिकला जाऊन तपासणी केली. म्हणजे डॉक्टरांनी सल्ला दिला होता की तुम्ही नाशिकला जा आणि तिथे चेक करा. आम्ही सारे कुटुंबच म्हणजे पूर्ण हादरून गेलो होतो. पैशांची तजवीज करून नाशिकला तपासणीसाठी गेलो होतो. नाशिकला जाण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे व परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यावा म्हणून दिंडोरीला गेलो. परमपूज्य गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊलींसमोर सारी परिस्थिती मांडली. परमपूज्य गुरुमाऊली म्हणजे महाराजांवर श्रद्धा ठेवा, मात्र विज्ञानाने तपासून घ्या. त्यांच्या शब्दांनी मनाला धीर मिळाला. नाशिकला डॉक्टरांनी तपासणी केली असता नव्याण्णव टक्के ब्लॉकेजेस निघाले. आम्ही सर्वजण निराश झालो, घाबरलो. ताबडतोब अँजिओप्लास्टिक करावी लागेल, साऱ्या कुटुंबियांनी मिळून निर्णय घेतला. पैशांची जुळवाजुळव करून काही रक्कम दवाखान्यात भरली गेली व त्याच दिवशी संध्याकाळी ऑपरेशन करण्याचे ठरवलं. दिवसभर विचारात होतो. मनातल्या मनात स्वामींचा जप सुरू होता. पत्नी तर स्वामींवर हक्काने रागवत होती. आपल्या सौभाग्य सुरक्षित आपलं सौभाग्य सुरक्षित राहावं म्हणून स्वामींना साकडं घालत होती. सायंकाळी मला अँजिओप्लास्टीसाठी स्ट्रेचर स्ट्रेचरवरून ऑपरेशनसाठी नेत होते. स्वामींना कळकळून प्रार्थना केली की स्वामी महाराज, मला न्यायचेच मला न्यायचेच असेल तर असेच घेऊन जा, पण माझ्या कुटुंबावर आर्थिक संकट आणू नका. घरातील कर्ता मीच असल्याने आपल्यानंतर कुटुंबाचे काय होईल हा प्रश्न सतावत होता. सर्व भार स्वामींवर सोबत सर्व भार स्वामींवर सोपत ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो. अँजिओप्लास्टी सुरू झाली. ऑपरेशनचा भाग म्हणून स्प्रिंग माझ्या शरीरात घालायच्या होत्या, पण शरीरात घालत असताना त्या पुन्हा पुन्हा बाहेर येत होत्या. काही केलं स्प्रिंग शरीरात जात नव्हत्या. डॉक्टर आश्चर्यचकित झाले. म्हणाले, एवढा मोठा दैविक चमत्कार आजच पाहतोय. सकाळी अँजिओग्राफीत नव्याण्णव पर्सेंट ब्लॉकेजेस आणि संध्याकाळी मात्र एकही ब्लॉकेज नाही. डॉक्टरांच्या बोलण्यावर विश्वास बसेना. आनंद आणि आश्चर्य मनात दाटलेले होते. श्री स्वामी समर्थ महाराजांचीच ही कृपा होती. स्वामींची कृपा असल्यावर मोठ्यातले मोठे संकट असे पळून जाते. कालांतराने आम्ही कुटुंब आनंदात परमपूज्य गुरुमाऊलींना भेटायला गेलो.
गालातल्या गालात हसत त्यांनी स्वागत केले. आम्ही काय सांगणार ते त्यांना आधीच माहीत होते. आजवर केलेल्या स्वामी सेवेचा हा परिणाम म्हणत त्यांनी आशीर्वाद दिले. श्री स्वामींवरची आणि परमपूज्य गुरुमाऊलींवरची श्रद्धा आणखीन प्रगाढ झाली. सर्वांवर स्वामींची अशीच कृपा राहो हीच स्वामीचरणी व परमपूज्य गुरुमाऊलीचरणी प्रार्थना करतो आणि माझा अनुभव इथेच थांबवतो. बघा, ह्या दादांचा खूप छोटा असा अनुभव आहे. छोटा म्हणता येणार नाही, खूप दिव्य असा अनुभव आहे. इतकं संकट असताना सुद्धा स्वामींनी त्यांना त्या संकटातून खूप अलगदपणे असं बाहेर काढलं की त्याच्यावर त्यांचा विश्वासही बसेना की असं का होत आहे. साक्षात डॉक्टर सुद्धा साक्षात डॉक्टर सुद्धा इतके आश्चर्यचकित झाले की त्यांना कळना एवढ्या वर्षाच्या अनुभवामध्ये हा असा काय चमत्कार घडतोय. ही फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांची लीला आहे. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्या मनामध्ये येतं की आपल्याला स्वामी फळ देतील की नाही, आपली इच्छा पूर्ण होईल की नाही, आपल्याला अनुभव येईल की नाही. पण तुम्ही जेव्हा निस्वार्थीपणे सेवा करताना त्याचं प्रत्येक सेवेचं फळ स्वामी आपल्याला संकटाच्या वेळी देतात म्हणजे देतात. त्यातलाच हा एक अनुभव आहे. त्या दादांनी पहिल्यापासून स्वामींची इतकी मनापासून सेवा केली आणि त्यांच्या संकटाच्या वेळी स्वामींनी त्यांना एवढं भरभरून दिलं, एवढं भरभरून दिलं की अक्षरशः त्यांना स्वामींपुढं म्हणजे ते आनंद अश्रू आवरत नव्हते. एवढं त्या दादांनी म्हणजे खरंच खूप स्वामींचे त्यांनी आभार मानले. आणि काय करावं किंवा स्वामींसमोर जाऊन ते इतके रडले इतके रडले की खरंच स्वामींचे त्यांनी आभार मानले आणि म्हणाले की स्वामी तुम्ही आहात, तुम्ही आहात स्वामी. आणि त्याच संकटातून म्हणजे त्यांनी जे जशी स्वामींना कळवळून विनंती केली अगदी त्या क्षणापासून स्वामी त्यांना त्यांच्या कार्याला धावून आले. पण ते कार्य, तो क्षण आपल्याला शेवटच्या क्षणाला सुद्धा स्वामी आपल्याला अनुभव देतात. शेवटच्या क्षणाला सुद्धा स्वामी आपल्याला अनुभव देतात. कारण आपण जेव्हा मनापासून सेवा करत असतो तेव्हा कुठेतरी म्हणजे दुसऱ्यांचं जेव्हा आपण भले करत असतो तेव्हा क्वचित आपलं कुठेतरी स्वामी महाराज चांगलं करत असतात. आणि अर्थातच या दादांना खूप छान असा अनुभव मिळाला, खूप म्हणजे खूप छान असा अनुभव मिळालेला आहे. आणि ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला आणि हा अनुभव ऐकून तुमची पण जर स्वामींवरची विश्व स्वामींवरचा विश्वास आणि श्रद्धा जर आणखीन वाढला असेल तर खरोखर तुम्ही स्वामींच्या सेवेला लागा आणि जे स्वामी सेवेत नाहीयेत त्यांना तुम्ही स्वामींचा स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा, स्वामींच्या स्वामींची सेवा समजावून सांगा, परमपूज्य गुरुमाऊली कोण आहेत ते समजून सांगा आणि खरंच त्यांच्या आयुष्याचं सुद्धा कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हे पुण्य तुम्ही घडत राहा, स्वामी सेवेकरी घडवत राहा. निश्चितच स्वामी तुमचं सगळे संकट दुःख नीट म्हणजे दूर करणार म्हणजे करणारच. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.